शब्द ठाकरेंचा असा वचननामा त्यांनी जाहीर केला आहे. एकीकडे अमित ठाकरे आणि आदित्य ठाकरे एकत्र येऊन मुंबईसाठीचं प्रेझेंटेशन देत आहेत. मराठीचा मुद्दा ते लावून धरतायत, पण त्यांच्या जाहीरनाम्यात तो मुद्दा नाही आहे. तर एकूणच भाजपवर मतदारांचा विश्वास आहेच, पण आता भाजपची सुद्धा जबाबदारी वाढली आहे, कारण मतदारांच्या अपेक्षा वाढल्या आहेत. तर भाजपकडे याचं उत्तर काय? तुमच्या काय योजना आहेत मुंबईकरांसाठी?
मुळात दोन गोष्टी आहेत. दोन ज्युनियर ठाकरेंनी केलेलं प्रेझेंटेशन म्हणजे पोरखेळ होता, निव्वळ पोरखेळ. आणि म्हणून तो वचननामा नाही, तो अपचननामा आहे असं मी म्हटलं. याचं कारणच असं आहे की मुंबईची निवडणूक आहे, 1 कोटी 40 लाख लोकसंख्येची सेवा करणारी मुंबई महानगरपालिका आहे, 40,000 कोटीच्या वर अर्थसंकल्प आहे, देशाची आर्थिक राजधानी आहे, महाराष्ट्राची राजधानी आहे आणि हा पोरखेळ चालला आहे. तुम्ही सांगता 700 फुटाच्या घरांना करमुक्त करू, मग आतापर्यंत का नाही केलं? महानगरपालिकेमध्ये खरं तर सत्य आहे, 500 फुटाच्या करमुक्तीचा प्रस्ताव ज्या वेळेला आला त्यावेळेला भारतीय जनता पक्षाच्या नगरसेवकांनी मागणी केली महापालिकेमध्ये स्थायी समितीनंतर सर्वसाधारण सभेत जाताना की 700 फूट करा. बरं करा, ही भाजपची मागणी का होती? तर मुंबईच्या असलेल्या विकास नियंत्रण नियमावलीमध्ये एक नियम आहे 33(6), जे आग लागून एखादी इमारत पडली, कोसळली, तर तिथे राहणारा जो मूळ भाडेकरू किंवा निवासी आहे त्याला तेवढ्याच क्षेत्रफळाचं घर मिळणं बंधनकारक आहे. मुंबईत अशा बऱ्याच इमारती आहेत, जुन्या चाळी आहेत, जिथे 500च्या वर स्क्वेअर फुटाचं घर प्रत्येकाचं आहे. मग त्याला तुम्ही काय 500 फुटापर्यंत माफ आणि पुनर्विकसित 500च्या वर फुटावर कर हेच योग्य नाही, म्हणून 700 फुटाची मागणी आम्ही केली. त्यावेळीच्या शिवसेनेने, उबाठा सेनेने त्याला विरोध केला. आज वचननामामध्ये तीच मागणी करतायत. मग हा पोरखेळ नाही, हे पचनी पडणार आहे. आम्ही विद्यालय म्हणजे वैद्यकीय विद्यालय करू. अहो तुमच्या हातात कुठे आहेत? राज्य सरकारचा प्रस्ताव केंद्र सरकारच्या त्या बोर्डाकडे जायला लागतो, मेडिकल बोर्डाकडे, मग परवानगी मिळते. केंद्रात आणि राज्यात तुम्ही आहात. महानगरपालिका अधिनियमामध्ये बदल करावा लागेल कर सुटीत ना, तर राज्यामध्ये सरकार देवेंद्रजी एकनाथ शिंदेचं आहे, तुम्ही कसं करणार? कायद्यातला बदल 20 आमदारांच्या जीवावर विधानसभेत होऊ शकतो आणि त्यामुळे काहीही पचनी पडू शकत नाही, कुठलाही गृहपाठ नाही, म्हणून हा अपचननामा आहे आणि तो पोरखेळ आहे, त्यावर कोणाचाही विश्वास बसू शकत नाही. भारतीय जनता पार्टीने महायुती, कालच आम्ही याच ठिकाणी बसून आमचा जाहीरनामा अंतिम केला आहे. मराठी, मराठी संस्कृती, संस्कृती ते स्वप्न, जगाचं तंत्रज्ञान ते आमच्या संस्कृतीचं जतन, इथपर्यंतचा जाहीरनामा उद्या परवा येईल.
मराठी, हिंदुत्व किंवा संस्कृती हे मुद्दे आहेच, पण महापालिका निवडणूक ज्या मुद्द्यांवर लढली जाते म्हणजे वॉटर मीटर, गटार, पाणी, रस्ते, वीज आणि आता एक महत्त्वाचा मुद्दा मुंबईसाठी तो म्हणजे प्रदूषण, तर यासाठी काय योजना आहे किंवा काही खास प्लॅन आहे का?
या दोन गोष्टी मी तुम्हाला आज जाहीर करू शकतो. एक तर डोमच्या आमच्या संमेलनामध्ये, कार्यकर्ता मेळाव्यामध्ये देवेंद्रजींनी, माननीय मुख्यमंत्र्यांनी ते घोषित केलं. 17,000 कोटीचा निधी मुंबई महानगरपालिकेत मुंबईकरांसाठी राज्य सरकारच्या मदतीने विशेष रूपाने हा प्रदूषण विषयापुरताच येणार आणि त्याचं नीती आयोगाबरोबर आणि पोल्युशन कंट्रोल बोर्डावर बसून रोडमॅप सर्वसमावेशक विशेषज्ञांबरोबर याचं काम सुरू आहे. तो इम्प्लिमेंट आम्ही तातडीने करू. दुसरं, जसं ट्री ऑथॉरिटी मुंबई महापालिकेत आहे, काही विशेषज्ञांना घेऊन आहे, जसं समिती आहेत बाजार उद्यान समिती, तसं मुंबई महानगरपालिकेत आम्ही निवडून आल्यानंतर पर्यावरण संवर्धन ऑथॉरिटी किंवा समिती करू, ज्यात विशेषज्ञ आणून म्हणजे महापालिकेचा अर्थसंकल्प हा या चाळणीतनं निघेल, पर्यावरणाच्या संवर्धनाच्या असलेल्या ऑथॉरिटी किंवा समितीच्या, अशी एक मूलभूत व्यवस्था करणार आहोत. हे दोन मी तुम्हाला वांगी दाखल गोष्टी सांगितल्या.
अजून एक मुद्दा ते म्हणजे सगळीकडे चर्चेत आहे तो म्हणजे निष्ठावंतांचं बंड. आजही मतदारांमध्ये असा एक वर्ग आहे की डोळे झाकून कमळ या चिन्हालाच ते मतदान करतात, भाजपवर विश्वास आहे कारण सुशिक्षित सुसंस्कृत नेते भाजपमध्ये आहेत ही धारणा आहे आणि ते बरोबर पण आहे. पण नाशिकचं जर चित्र पाहिलं तर ज्यांच्या विरोधात भाजपच्याच नेत्यांनी आवाज उठवला ते आज महायुतीत किंवा भाजपमध्ये आहेत, किंवा ज्या लोकांना मतदान द्यायचं नाही त्यासाठी पर्याय म्हणून भाजपकडे बघत असताना तीच लोकं कमळ या चिन्हावर लढताय. मग अशा वेळी मतदारांनी कमळ या चिन्हाला मतदान करायचं की व्यक्ती पाहून करायचं?
मुळामध्ये गुन्हेगारीला थारा देताच कामा नये, भाजपची भूमिकाच आहे आणि म्हणून आम्ही आतंकवादी, गुन्हेगारी या विषयामध्ये कुठलीही तडजोड करणार नाही, केली नाही. हे आपण समजून घ्यायला लागेल. जसं हा परिवारवादी पक्ष नाही, एका परिवाराने चालवणारा पक्ष नाही, तसंच स्थानिक स्तरावर सुद्धा मी म्हणेन तेच होईल अशी मांडण्याची गरज नाही. आम्हाला निष्ठावंतांचा किंवा प्रमुख कार्यकर्त्यांच्या योगदानाला धक्का लावायचा नाही, पण सर्वसमावेशकतेकडे जाताना थांबायचंही नाही. मी संघामध्ये शिकलो आहे, राष्ट्रीय स्वयंसेवक संघात. आम्ही दोन प्रकारचे स्वयंसेवक मानतो, एक आज आहेत ते आणि एक होऊ घातलेले, म्हणजे जे आज नाहीत ते, पण त्यांना आम्ही होऊ घातलेले म्हणतो. हा आमचा विचार आहे, व्यापकतेचा विचार आहे, सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याचा विचार आहे. मुद्दा काय येतो की आम्ही किंवा भाजप आपल्या तत्वांशी, विचारधारेशी फारकत घेत आहे का?
पक्षप्रवेश पक्ष वाढवण्यासाठी जरूर गुन्हेगारीला बाजूला ठेवून केला पाहिजे, पण विचारधारेशी कुठलीही प्रतारणा करता कामा नये. राम मंदिराचा मुद्दा आम्ही सोडला नाही, 370 35A सोडलं नाही, CAAच्या बद्दल तडजोड केली नाही, NRCबद्दल तडजोड केली नाही, SIRबद्दल तडजोड केली नाही. हे सगळे मुद्दे जे आहेत ना, काशी कॉरिडॉरची तडजोड केली नाही, उज्जैन कॉरिडॉरची तडजोड केली नाही, उत्तराखंडमध्ये आपल्या हिंदू देवस्थानाच्या संदर्भामध्ये घेतलेल्या भूमिकेत तडजोड केली नाही, गंगा सफाईमध्ये तडजोड केली नाही. पक्ष तडजोड विचारधारेवर करत नाही. ज्याला यायचं आहे त्याला आमच्या विचारधारेवर यायला लागेल. ते करताना तारतम्य जरूर पाळू. प्रमुख कार्यकर्त्यांनी निष्ठावंतांना दुखवणार नाही, पण सर्वसमावेशकतेपासून थांबणार नाही.
आता अजून एक मुद्दा आहे तो म्हणजे युती आणि आघाडींचा. वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पक्षासोबत युती आहे. आता मुंबईबद्दल बोलायचं झालं तर एकनाथ शिंदे यांच्यासोबत युती आहे, पण काही ठिकाणी ते वेगळे लढतायत किंवा मैत्रीपूर्ण लढत आहे. पण पुण्यात जर पाहिलं तर अजित पवार आत्ता सरळ सरळ भाजपवर भ्रष्टाचाराचे आरोप करतायत, पण ते महायुतीत आहेत. तर मग याकडे तुम्ही कसं बघता किंवा भाजपकडून काय उत्तर द्याल?
देवेंद्रजींनी हे स्पष्ट केलं की सर्वसाधारणतः आम्ही महायुतीत लढू आणि जिथे विरोधकांना स्पेस मिळेल असं वाटत असेल तर त्यांना स्पेस मिळू नये म्हणून स्थानिक स्तरावर वेगवेगळे लढण्याचा निर्णय होऊ शकतो. तो झाला, काही ठिकाणी दिसतंय. पण अजित पवारांच्या पक्षाने तारतम्य बाळगलं पाहिजे. जरूर त्यांचा प्रचार करण्याचा त्यांना अधिकार आहे, विकासाच्या मुद्द्यावर बोलणं त्यांचा अधिकार आहे, आमचाही अधिकार आहे. पण बोलताना तारतम्य आणि असत्य या दोन गोष्टी त्यांनी जरूर पाहाव्यात एवढं मी म्हणेन.
आता काही असे प्रश्न आहेत की एका शब्दात उत्तरं द्यायची. raj thackrey आणि उद्धव ठाकरेंच्या युतीकडे कसं पाहता? एका शब्दात वर्णन करायचं तर?
शून्य, भोपळा.
राज ठाकरेंना काय सल्ला द्याल?
धोका आहे समोर.
संजय राऊतांबद्दल काय म्हणाल?
घरी बसा शांतपणे.
देवेंद्रजींबद्दल एक शब्द.
सुसाट.
आणि पंतप्रधान narendra modi?
विकास.
मुंबईकरांना काय सांगाल?
तुमच्याबरोबर आम्हीच, आम्ही तुमचे सेवक.